त्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे याच्यासाठी मोर्चा काढलेला आहे. ते मुकट हिंडत आहेत, ते खूप अन्याय करायला लागले. तर आमच्या गल्लीमध्ये येऊन सुद्धा धमक्या देतात अजून की आमचे मुलं सुटू द्या मग बघू यांच्याकडे. ते अजून सुद्धा बोलतात गल्लीमध्ये येऊन सनी. त्यांना फाशी झालीच पाहिजे. ते म्हणतात आमचे पोरं सुटूस तर आम्ही शांत आहेत. ते अजून पण चालू आहे त्यांच्यावालं बोलणं. ते अजून काही शांत राहिले नाही आणि ते म्हणते त्यांच्याकडे बघू आम्ही, त्यांना फाशी झालीच पाहिजे. हे न्याय आमचा गेला पण आता दुसऱ्यांना नाही व्हावा म्हणून त्याच्यासाठी मोर्चा या की आमचं गेलं, माझं काही वापस येणार नाही. माझं लेकरू लय तडपून तडपून मारलंय, ते बी तसेच मेले पाहिजे तडपूनच फाशी. मी तोपर्यंत मी उठणारच नाही न्याय भेटल्याशिवाय. आज माझं एवढीच मागणी, माझं लेकरू जसं गेलंय पण दुसऱ्यांना पण नको हे कैद्यात राहणं. त्यांच्या त्यांच्या खूप आती आहे, त्यांची खूप गुलामगिरीमध्ये आपले लोक त्यांच्यामध्ये ते निघले पाहिजे त्यांच्यासून.
कोण धमकी देता गल्लीतून? काय नाव आहे त्यांची माहिती आहे का?
मग त्या बाईचं नाव माहित आहे ना, त्या मुलाची आईच आहे,
नाव
द्वारकाबाई आहे,
पूर्ण
द्वारकाबाई गंगाधर जाधव ती बाई बोलतीये.
काय मागणी आता पोलीस अधीक्षकांना तुमची?
पोरांना त्यांना फाशी केलीच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
काय नाव आपलं?
जयश्री प्रकाश लोंढे.
काढला, काय मागणी, काय सांगा?
आज जो मोर्चा काढला, आज मोर्चा हा माझ्या मुलाच्या खुनाच्या संदर्भात काढलेला आहे. सर्व समाज बांधव मिळून हा मोर्चामध्ये आले. आता आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की जे माझ्या मुलाला मारणारे आरोपी आहेत की त्यांना मोकागत अंत अंतर्गत कारवाई लावू, गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जलद गतीने कोर्टात ही केस चालवावी व आम्हाला न्याय द्यावा. कारण की माझा मुलगा हा अतिशय प्रेमळ आणि समाजकार्यात जास्त विलीन होता. तो लग्नाला गेला असता लग्नाहून येताना त्याला रात्री साडेबारा एकच्या दरम्यान यांनी माझ्या घराच्या पन्नास फुटाजवळच अडवलं आणि त्याला इतकं बेदम मारहाण केली की त्याला तिथून सुद्धा उचलून देऊन त्यांनी आमचं एक अण्णाभाऊ साठे समाज मंदिराची जागा आहे तिथे इतकं मार मारलंय की अक्षरशः तो तडपून तडपून मेला.